अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamrth सर्वांना. ज्याची बुद्धी संकटात खचत नाही त्याला अशक्य असे काहीच नसते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. गुरुचरित्र पारायण केल्याने काय फळ मिळते याचे उत्तर एका वाक्यात द्यायचे असेल तर इच्छित फलप्राप्ती असे देता येईल. जे जे मनी इच्छावे ते ते भगवत कृपे पावावे, अशा प्रकारचे फळ दत्तभक्तीने प्राप्त होते. असे असूनही दत्तभक्तीकडे वळणाऱ्यांची संख्या थोडीच आहे. याचे कारण म्हणजे दुर्बलता. दत्तभक्ती दुर्लभ आहे आणि अनंत जन्मांच्या पुण्याईने याची प्राप्ती होते. मग दत्त मंदिरासमोर जरी घर असले तरी दर्शनाची बुद्धी होईलच असे नाही. तसे प्रारब्धात असावे लागते आणि प्रारब्धात जर असेल तरच दत्त महाराज हजारो मैलावरून बोलावून घेतात आणि पूजा स्वीकारतात. बऱ्याचदा ध्यानीमनी नसतानाही आपण एखाद्या दत्तक्षेत्री जातो आणि बऱ्याचदा खूप दिवस आधी ठरवून होत नाही ते आपल्या हातून घडून जाते आणि दत्त महाराजांचे दर्शन आपण घेतो. खरं तर हे योग दत्त महाराज ठरवून आणत असतात आणि त्यांच्या बोलण्यामागे किंवा न बोलण्यामागे काही कारण असते. त्यांची लीला ह्या नेहमी लक्षात येतातच असं नाही आणि म्हणून ठरवून सुद्धा जाणे होत नसेल तेव्हा त्यामागे त्यांचा काहीतरी हेतू आहे हे लक्षात घ्यावे. मात्र ते भक्तवत्सल आहेत तेव्हा ते आपल्याला टाळत आहेत का असे मनात सुद्धा आणू नये. अहो, त्यांनी आपल्या भक्तांच्या उद्धाराची काळजी नाही असे कसे म्हणता येईल. तीच गोष्ट पारायणाची. ठरवून देखील जर काही अडचण येत असेल तर त्यांच्या इच्छेवर अवलंबून आहे असे मानून प्रार्थना करावी. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, जय जय गुरुदेव दत्त, श्री swamisamrth. जर तुम्हाला दत्त जयंती सप्ताहात जर पारायणाला बसता आले नसेल तर तुम्ही हे पारायण कधीही आपल्या घरी करू शकता. पण याची नियमावली आहे, तुम्हाला आधीच्या व्हिडिओत सांगितलेले. तर तुम्ही हे पारायण कोणत्याही शनिवारपासून चालू केले तर याची सांगता शुक्रवारी करावी आणि शनिवारी ह्याची पूर्ण ग्रंथाची समाप्ती करावी. म्हणजे ग्रंथाला नैवेद्य शनिवारी दाखवून जे काही आपण तीन मुले, सात मुले, अकरा मुले घालू ते समारोह आपण शनिवारी करू शकतो. जर अशा पद्धतीने आपण वारंवार जर गुरुचरित्र पारायण केले तर अनन्यसाधारण लाभ तर मिळतोच, परंतु आपल्या मार्गातील आलेले सर्व काही अडथळे दूर होतात. आपल्या पापाचे पापाचे रूपांतर पुण्याईत होते. आपल्याला व आपल्या सहकुटुंबाला सात जन्माला पुरवल असे पुण्यही मार्ग मिळतो, पुण्य मिळते. तर इतकं फलश्रुती या पारण्यात असेल तर आपण साप्ताहिक पारण्यात नसेल जमेल तर तुम्ही येणाऱ्या कोणत्याही शनिवारी सुरुवात करा आणि शुक्रवारी सांगता करून आपल्या ग्रंथाला शनिवारी नैवेद्य दाखवून समाप्ती करा. असे प्रकारचे पुण्य प्राप्त करा. श्री swamisamrth सर्वांना.